नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी अर्धा किलो आवळे आणलेले आहेत. आता थंडी चालू झालेली आहे, थंडीच्या सीझनमध्ये खूप सारे आवळे येतात आहे. तर इथे मी अर्धा किलो हिरवे आवळे आणलेले आहेत आणि मोठे मोठे आहेत. आपल्याला आवळा कॅन्डी करायची आहे, त्यासाठी मी इथे स्वच्छ नळाखाली धुवून घेत आहे. छानसं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. चला तर आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि वरतून एक चाळण ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्याला ते आवळे उकडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व आवळे स्वच्छ धुवून वाफवून घेणार आहे. वीस मिनिटे आपण वाफ देऊया, पंधरा ते वीस मिनिटे. झाकण ठेवून देऊया. बघूया आपण आपले आवळे शिजले की नाही. छान शिजलेले आहेत आपले आवळे. अजून पाच मिनिटे आपण तसंच ठेवून देऊया. बघा, पाकळ्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत. आपल्याला हाताने त्या आता मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. चला तर अशा प्रकारे आपण मोकळ्या करून घेऊया पाकळ्या. आणि इथे मी अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे सर्व आवळे मोकळे झालेले आहेत. अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत मी सगळ्या आवळ्याच्या. किती स्वच्छ दिसत आहेत छानसे आवळे आपले. चला तर आता इथे एक मी पॅन घेतलेला आहे, भांडं स्टीलचं. ॲल्युमिनियमचं भांडं घ्यायचं नाही, नाहीतर खराब होईल. स्टीलचंच भांडं घ्यायचं आहे. मी स्वच्छ त्यामध्ये पाणी उकळून फेकून दिलेलं आहे. आता खाली थोडीशी साखर टाकली, वरतून मी आवळ्याच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. पुन्हा एकदा आपल्याला साखर टाकायची आहे. पुन्हा आपल्याला पाकळ्या टाकायच्या आहेत.
अशा प्रकारे आपण सर्व आवळे साखरमध्ये टाकलेले आहेत. आता आपण ते चोवीस तास आपण झाकून ठेवून देणार आहोत, जेणेकरून त्याला पाणी सुटेल साखरेला आणि प्रत्येक आपल्या पाकळीला साखर मुरेल. चोवीस तासच ठेवायचं आहे.